Audio Jungle.
आज कुसलम मंडलमध्ये आम्ही पाटोदा तालुका अंतर्गत आपण छत्रपती महाराजस्व अभियान समाधान शिबिर घेतला होता. त्यामध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे आपण लोकाभिमुख, पारदर्शक आणि गतिमान प्रशासन राबवण्यासाठी, लोकांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी आणि लोकांना विविध योजनाचा लाभ देण्यासाठी आपण त्या कार्यक्रम घेतला होता. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद दिला होता आणि आम्ही जाती प्रमाणपत्र असेल, संजय गांधीच्या मंजुरीचा आदेश असेल, इतर सर्व लाभ त्यामध्ये वाटप केला होता. त्यासोबत आम्ही जरेवाडीच्या शाळासुद्धा व्हिजिट केला. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने तिकडेच्या विद्यार्थ्यांचा प्रतिसाद मला दिला होता. त्यानंतर आता इकडे आपण महसूल अधिकाऱ्याच्या बैठकसुद्धा नियोजन केलेलं आहे.
सर, आपण जरेवाडीला भेट दिली, त्याचा जे जरेवाडी पॅटर्न राबवायचं म्हणताय ते आपण जिल्ह्यात राबवायचं, आमदार सुरेश धसांचं हे एक विजन आहे, तर मग आपलं त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
नाही, त्यामध्ये ऑलरेडी मला असं वाटतं की मुख्य कार्य अधिकारी त्यामध्ये निर्णय घेतलाच आहे. त्यामध्ये जरावाडी त्या शाळामध्ये कुठला कुठला नाविन्यपूर्ण उपक्रम चालू आहे आणि त्या चांगला उपक्रम आपण इतर शाळामध्ये कसे आपण अडॉप्ट करू शकतो आणि इतर शाळाच्या विद्यार्थीच्या गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि तसेच विद्यार्थीला भविष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी त्या त्या उपक्रम आपण तिकडून घेण्यासाठी तो ऑलरेडी आपण शॉर्टलिस्ट करून ठेवलेला आहे. आणि 100% एक शाळा यशस्वी झाला असेल तर तो दुसऱ्या शाळासाठी प्रेरणा असतात आणि त्या शाळा कुठला कुठला एरियामध्ये चांगला काम केलेलं आहे तो आपण शोधून दुसऱ्या शाळेमध्ये सुद्धा इम्प्लिमेंट 100% करणारच आहे आपण.
सर, इथं कन्या शाळेमध्ये शिक्षकच नाहीत. एकमेव मुलींची शाळा आहे जिल्हा परिषदची, पण तिथे शिक्षक नाही.
मला माहिती घ्यावं लागेल, माहिती घ्यावं
आणि सर, 8वी ते 10वी जे शासकीय शाळा पाहिजे पाटोदा शहर तालुक्याचं ठिकाण आहे, पण पाटोदा शहरात 8वी ते 10वी ही म्हणजे जिल्हा परिषदची शाळाच नाही आहे.
पूर्ण पाठवा, मला माहिती घ्यावं
हो, प्रॉपर.
हो.
लागेल, माझ्या CEO सोबत मी माहिती घेतो.
आणि याबद्दल आम्ही म्हणजे समजा तहसीलदार साहेबांना माहिती आहे
त्यामध्ये आपण कसे चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकतो त्यामध्ये 100% मी मुद्दा नोंद घेतलेला आहे. त्यामध्ये आपण पुढच्या कारवाई काय करू शकतो बघून आपण करू.
आणि आपण एवढी मोठी योजना राबवत आहे शासन, श्री छत्रपती शिवाजी महाराज राजस्व योजना, एवढ्या मोठ्या योजना आहेत, परंतु पाटोदा तहसील कार्यालयात कर्मचारीच नाहीत, तर मग योजना इम्प्लिमेंट कशा होतील सर?
कुठल्याच कार्य करत नाही.
नाही, त्यामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये कर्मचारीच्या अडचणी असतात. कुठलाही शासकीय कार्यालय 100% कर्मचारीकडून चालवत नाही कधी.
नाही,
जो कर्मचारी स्पेसिफिक काही विभागमध्ये कर्मचारीच्या कमतरता असेल तर 100% मी जिल्हा स्तरावरून तो सॉर्ट आउट करू शकतो.
नाही, जे आहे ते पूर्ण वेळ, संपूर्ण वेळेत यायला पाहिजे, आमचं म्हणणं आहे ते.
तसं असेल तर म्हणजे संपूर्ण वेळ बसणारच आहे.
हां.
त्यामध्ये तुम्हाला काही तक्रार तुम्ही मला नोंदवा.
हां. ठीक आहे.
सर्व ऑफिसला सर मुख्यालय थांबत नाही
हां.
छत्रपती संभाजीनगरच्या ज्या कलेक्टर साहेबांनी जे आता मध्ये 2 दिवसापूर्वी ऑपरेशन राबवलं होतं, तिथं ते स्वतः जाऊन प्रत्येक कार्यालयात जाऊन बघत होते. तसं जर आपण केलं तर इम्प्लिमेंट केलं तर बरं होईल.
तसं आहे की प्रॅक्टिकली सर्व ठिकाणी जिल्हाधिकारी जाऊन बघणं हे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे.
नाही नाही, अचानक सर व्हिजिट सर समजा.
ऐका तुम्ही, त्यासाठी आम्ही बायोमेट्रिक इम्प्लिमेंट करण्यासाठी ऑर्डर ऑलरेडी दिलेला आहे. तो एकदा बायोमेट्रिक बसला असेल तर तो म्हणजे ऑनलाईन दिसतात आम्हाला कोण कधी थंब लावला म्हणून, तो पुढच्या त्या प्रक्रिया चालूच आहे.
ते पाहिजे, ते महत्वाचं,
ठीक आहे, धन्यवाद.
Okay sir, thank you.
ते चांगलं आहे.
ठीक आहे, thank you.
Okay sir, thank you. Okay आमच्या शहरात आल्याबद्दल.
धन्यवाद सर.
ठीक आहे, thank you.